नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत भाग्यश्री अंभोरे मॅडम, ज्या समाजसेविका आहेत आणि आज ते दोन काही चार शब्द बोलणार आहेत पद्मश्री नामदेव ढसाल यांच्याबद्दल. आणि सर्वप्रथम सर, काय बोलता मॅडम आपण नामदेव ढसाल साहेबांबद्दल?
नामदेव ढसाळ साहेब हे कविता संग्रह, वाचन आणि दलित पॅथर यां या हे दलित पॅथर यासाठी यासाठी उत्तम आणि खंबीरपणे असा एक नेता आपल्या समाजाला लाभलेला आहे. यांच्या यांना प्रथम मी आदरांजली वाहते.
नक्कीच मॅडम, अं, तुम्ही काहीतरी आता दोन शब्द बोलणार होता, काहीतरी कवी म्हणून किंवा पोवाडा म्हणून काहीतरी आपल्याला बोलायचं होतं.
हो हो, बोलायचं.
नक्कीच अं, आम्ही न्यूजच्या माध्यमातून सांगू देऊ की मॅडम छान आहे, तुम्हाला आवड आहे या बो- गोष्टीची.
हो, मला लहानपणापासून आवड आहे.
मला त्या मॅडमनी स्वतः बोलवलं आणि सांगितलं की मला बोलायचं आहे, काहीतरी मी लिहिलेलं आहे, वाचलेलं आहे. नक्कीच ते आपण ऐकूया मॅडमच्या तोंडातून. बोला मॅडम.
सर्वांना जय भीम. माझं नाव भाग्यश्री आंबोरे. राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. यांच्या यांच्या बद्दल मी एक पोवाडा सादर करते. आ आ आधी नमन शूरवीराना, आ आधी नमन शूरवीराना, वीर माता ना वीर माता ना वीर माता ना वीर माता ना, करूया मानाचा मुजरा, करूया मानाचा मुजरा, वंदुया महापुरुषांना रजी जी र जी र जी, वंदुया महापुरुषांना रजी जी र जी र जी. काळ कठीण होता ठाकलेला, काळ कठीण होता ठाकलेला, जिजाऊला ठेवून शिवनेरीला, शहाजीराजे गेले युद्धाला, जिजाऊ पोटी बाळ जन्मला, नाव शिवाजी ठेवले त्याला, जिजाऊ घडवी शिवबाला, रयतेचा राजा तो झाला, रयतेचा राजा तो झाला, गड किल्ले जिंकू लागला, गड किल्ले जिंकू लागला, गड किल्ले जिंकू लागला, रयतेचा झाला राजा रजी जी र जी र जी, रयतेचा झाला राजा रजी जी र जी र जी. अन्यायाची चीड शिवबाला, अन्यायाची चीड शिवबाला, शिवबानं प्रण हा केला, स्वराज्याची करून स्थापना, न्याय दिला सर्व जनतेला, रयतेचा राजा तो झाला, गड किल्ले जिंकू लागला, गड किल्ले जिंकू लागला, गड किल्ले जिंकू लागला, रयतेचा झाला राजा रजी जी राजी राजी, रयतेचा झाला राजा रजी जी राजी राजी. धन्यवाद.
अ, नक्की मॅडम, अ, मी एक तुम्हाला दोन शब्द सांगतो की मी एवढ्या इंटरव्ह्यू घेतले, एवढ्या कार्यक्रममध्ये मला रिपोर्टिंग करायची वेळ मिळाली, पण तुम्ही असं पहिली महिला आहात की तुम्ही माईकवरती चक्क पवाडा गायलेला आहे आणि खूप ऐकून बरा वाटलेला आहे.
धन्यवाद.
नक्की व धन्यवाद. आपल्यासोबत आहेत आंबोरे मॅडम, त्यांनी छान पोवाडा गायलेला आहे. कॅमेरा दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.